धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे. भरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला. लेकराचा करुणी दिवा हाताचा केला पाळणा, लेकराचा करुणी दिवा हाताचा केला पाळणा. अरे पोसला वाढवला सांग काय केला मी गुन्हा, पोसला वाढवला सांग काय केला मी गुन्हा. लेकरा शुभेच्छा माझ्या तुला. नेत्राचा करुणी दिवा. काय सांगते एक मुलगी की नऊ महिने नऊ घंटा तुला मी माझ्या उदरी सांभाळलं आणि नऊ घंटा भरल्यानंतर तुला मी जन्म दिला आणि एक ते पंचवीस वर्ष तुला रक्ताचं पाणी करून मी मोठी केली आणि दोन महिन्याच्या प्रेम.
प्रेमापोटी तू आपल्या आई वडिलांना सोडून जातेस, पण शेवटी आईचं काळीज आहे बाबा भजनी श्रोत्यांनो. एक वेळ बाप, जरा काका जरा एक एक मिनिट, पाच मिनिटामध्ये गजर घेणार, फक्त दोन मिनिटं जरा ऐका. की बाप एक वेळ पळून गेलेल्या मुलीसोबत दोन ते पाच दहा वर्ष बोलत नाही, पण आईचं काळीज आहे नऊ महिने नऊ घटका भरेपर्यंत उदरी सांभाळून तरी सुद्धा एक ते पंचवीस वर्ष वाढवून रक्ताचं पाणी करून मोठं करून शिकवतात आणि दोन महिन्याच्या प्रेमापुढे दुसऱ्याबरोबर पळून जातात ना, तरी सुद्धा आईचं काळीज काय सांगते बघा त्या मुलीला, ज्या ठिकाणी तू पळून गेलेस ना त्या ठिकाणी तू सुखरूप राहा. हे आई ह्या जगामध्ये या सर्वांच्या पाठी फक्त आपली आईच सांगू शकते, म्हणून आईसाठी त्या पुण्यशीला जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद होऊन जाऊ द्या. काय सांगते आई की नेत्राचा दिवा केला लहानाचं मोठं करण्यासाठी, हाताचा पाळणा केला, रात्रीचा दिवस केला आणि हे दिवस तुम्हाला बघायची वेळ आली. पण मुलींसाठी जे मुली असतील तेवढं एवढंच सांगतोय, एक वेळ आयुष्यामध्ये ना तुम्हाला घरची भांडी घासता येत नसेल तर घासू नका, शाळा शिकता येत नसेल शिकू नका, कॉलेज करता येत नसेल कॉलेज करू नका. एक वेळ घरची भांडी जरी नाही घासता आली तरी घासू नका. पाळेकर बोलवा, पाळेकर बुवाला बोलवा, शंभर टक्के तुमच्या घरची मी भांडी घासू शकतो. पण कधी घासणार? ज्यावेळी तुम्ही या ओंकार या वाडीमध्ये, या धारवाडीमध्ये, या ओणीवाडीमध्ये जेव्हा I P S P S बनून लाल दिव्याच्या गाडीतून फिरणार ना, तेव्हा एक ना एक दिवस हा पाळेकर बुवा तुमच्या घरची भांडी घासल्याशिवाय राहणार. हा शब्द आहे माझा. म्हणून माझं त्या मुलींना एवढंच सांगणे आहे की या जिवंत या जीवनामध्ये आई वडील असताना त्यांच्या डोळ्यातून कधीही अश्रू आणून देऊ नका. या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ दान कुठलं असेल ना, गोदान, अन्नदान आणि कन्यादान. या सर्वात श्रेष्ठ मायबाप भजनी श्रोतेनं दान कुठलं असेल ना तर ते कन्यादान आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून मुलींसाठी एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. फक्त आई वडिलांची इच्छा एवढीच असते की आयुष्यामध्ये की एखाद्या मुलीनं आपल्या आयुष्यामध्ये कन्यादान करण्याचा योगायोग यावा, आणि तो जर एक ते वीस पंचवीस वर्ष वाढवून जर नाही आला ना तर आई वडिलांचे अश्रू अनावर होतात, नाही का? म्हणून ज्यावेळी तुम्ही आनंदाने आणि सन्मानाने लगीन करून जाणार ना मायबाप भजन श्रोत्यांनो, एखादी मुली आई वडिलांनी दिलेल्या मुलासोबत ज्यावेळी लग्न करून जाणार ना त्यावेळी सुंदर साऊंड सर्व्हिसवाले माझं एकच गाणं लावतात, तुझ्या समोर सादर करतो. माया पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला, लेक चालली सासरला.
लेक चालली सासरला, माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा कोसळला. लेक चालली सासरला, लेक चालली सासरला. तर आईचे शब्द त्या गजरातून काय बघा. नेत्राचा करुणी दिवा हाताचा गेला पाळणा, नेत्राचा करुणी दिवा हाताचा गेला पाळणा. अरे पोसला वाढवला सांग काय केला मी गुन्हा, पोसला वाढवला सांग काय केला मी गुन्हा. शुभेच्छा माझ्या तुला तुला. हा. अरे घडतो या रोज एक एक बलात्कार, होतो या रोज एका कळीचा तुस्कर. आता राहिली ना भीती अत्याचार वाढले किती, आता राहिली ना भीती अत्याचार वाढले किती. अरे या हैवानांना दे तू शिक्षा गौरी नंदना, या हैवानांना दे तू शिक्षा गौरी नंदना. शुभेच्छा माझ्या तुला. योगेश सामंत. हा. अरे राहिला ना कुणावरती आता रे विश्वास, असो बाप बंधू सखा असो कोणी खास. ज्ञानाचे विद्या मंदिर वाचू तुझे मंदिर, ज्ञानाचे विद्या मंदिर वाचू तुझे मंदिर.
क्या बात है. अरे नीच कृत्य करण कशी वाटे ना घृणा, नीच कृत्य करण कशी वाटे ना घृणा. तुला तुला अरे शिवाजी महाराजांची आठवा शिकवण, परस्त्रीला मानती ते माते समान. काय ते शासन होते खर तर चौरंग होते, काय ते शासन होते खर तर चौरंग होते. अरे आज छाया, अरे आज छाया शासनाला जाग येईना, आज छाया शासनाला जाग येईना. तुला करुणी जीवा आता केला पाळणा. शुभेच्छा माझ्या तुला, शुभेच्छा माझ्या तुला, शुभेच्छा माझ्या तुला. हरी रामकृष्ण हरी जय जय हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सत्यनारायण दया सागरा मजवर कृपा करी, मजवर कृपा करी, ठेवितो मस्तक चरणावरी. हरि बोल. ये सत्यनारायण दया सागरा मजवर कृपा करी, कपाळी केशरी रंग विठोबा तुझा मला छंद, कपाळी केशरी रंग विठोबा तुझा मला छंद. ए विठोबा तुझा मला छंद, एक कपाळी केशरी रंग, विठोबा तुझा, विठोबा तुझा मला छंद, कपाळी केशरी रंग, विठोबा तुझा मला छंद, कपाळी केशरी रंग. हरि बोल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.